नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातमी विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विशेष टायटल बघतच असेल, रायगड पोलीस अधीक्षक सन्माननीय श्री सोमनाथ घार्गे यांनी अलिबागमधील मटका जुगार बंद करण्याचे आश्वासन दिले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की सध्या अलिबागमध्ये मटका नावाचा जुगार हा राजरोसपणे चालू आहे आणि त्या संदर्भात आपण एक सतरा जानेवारीला व्हिडिओ बनवलेला होता, तुमच्या स्क्रीनवर तुम्ही बघू शकता की अलिबागमध्ये मटका जुगार जोरात चालू, अभय कोणाचे. त्याच्यानंतर मित्रांनो, माझ्या विभागामध्ये आणि माझ्या मित्रांमध्ये त्यांनी मला सांगितलं की हा मटका नावाचा जुगार जो आहे हा कोणीही बंद करू शकत नाही. काही जण त्याच्यावर माझ्यावर हसले, परंतु मित्रांनो, ज्या वेळेला मटका चालवणाऱ्या मालकांची, एजंटची यादी माझ्याकडे आली आणि माझ्या असं लक्षात आलं की हा मटका नावाचा जो जुगार आहे हा समाजामध्ये समाजाला अतिशय जोरात विळखा घालण्याचा प्रयत्न करत आहे. त्या दृष्टिकोनातून तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मी माझ्या व्हिडिओमध्ये वारंवार सांगितलेलं आहे की हे मटका चालवणारे एजंट मालक हे आमिष दाखवून, समोरचे मटका खेळणाऱ्यांना आमिष दाखवून त्यांना व्हॉट्सअपच्या माध्यमातून क्रेडिट देऊन त्यांच्या खेळणाऱ्यांवर जवळजवळ लाखो रुपयांचं कर्ज हे होत असतं आणि ते वसूल करण्याचा तगादा ते वारंवार त्याच्या त्यांच्याकडे करत असतात. परंतु त्यांच्याकडे कुठल्याही उत्पन्नाचं साधन नसल्याकारणाने ते हे चार पाच लाख रुपये कशा पद्धतीने भरतील हा त्यांच्यासमोर एक मोठा प्रश्न असेल. म्हणून पत्रकार या नात्याने ह्याच्यावर आवाज उठवून ह्याच्यावर मी बोलायला पाहिजे, म्हणून मी ही मटका हटाव मोहीम, बंद हटाव मोहीम चालू केली आणि त्या दृष्टिकोनातून सतरा जानेवारीच्या नंतर भारतीय जनता पार्टीचे दक्षिण रायगडचे रायगड जिल्हा सरचिटणीस महेश मोहिते यांनी रायगड पोलीस अधीक्षक यांना एक पत्र दिलेलं होतं चोवीस जानेवारीला, ते तुम्ही तुमच्या स्क्रीनवर बघू शकता. आणि मी म्हटलं होतं की अलिबाग मुरुड मतदारसंघातील जे लोकप्रतिनिधी असतील, विरोधक असतील, यांनी सर्वांनी एकत्र येऊन ही समाजामध्ये मटका नावाच्या जुगाराची जी घाण पसरत आहे ती साफ करायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून माझ्यासोबत बाकी कोण आले नाही, परंतु महेश मोहिते साहेबांनी यांनी मला एक चांगलं काम करत आहे म्हणून पाठिंबा दिला आणि चोवीस जाने चोवीस जानेवारी रोजी एक पत्रसुद्धा एस पीनं दिलेलं होतं. परंतु मित्रांनो, त्याच्यानंतर मी एक व्हिडिओसुद्धा बनवलेला होता, तरीसुद्धा मटका चालवणारे एजंट यांच्या मनामध्ये कुठल्याही पद्धतीची भीती नव्हती, कुठल्याही पद्धतीचं भय नव्हतं. मला समजत नव्हतं की आपण लोकशाही प्रधान देशामध्ये राहत असताना, कायद्याचं राज्य असताना हे मटका चालवणारे, अवैध धंदा चालवणारे, मटके चालवणारे एजंट घाबरत का नाही आहे, यांना अभय कोणाचा आहे? त्या दृष्टिकोनातून ते सर्रासपणे तरी पण मटका चालवत होते. माझ्यावर काही लोक हसत होते की मटका हा कधीच बंद होणार नाही. सुशिक्षित लोक मला अशा पद्धतीने म्हणत होते. त्यावेळी मला अतिशय खंत मित्रांनो वाटत होती की एक पत्रकार निदान आवाज तरी उठवतोय, त्याला पाठिंबा पाठबळ देण्याच्या ऐवजी तुम्ही त्याला त्याच्यावर तू काही करू शकत नाही अशा पद्धतीने हसण्याचं काम करत होता. त्यावेळेला मित्रांनो माझ्या लक्षात आलं की इंग्रजांनी आपल्यावर दीडशे वर्ष राज्य का केलं. आपल्याला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की इंग्रज भारतामध्ये जे काही आपले लोक होते त्यांच्यापेक्षा एवढीशे होते, परंतु त्यांनी दीडशे वर्ष आपल्यावर राज्य केले. कारण की ज्या वेळेला त्यांनी आपल्यावर राज्य करायला सुरुवात केली त्यावेळेला त्यांच्या विरोधात उठाव जर सर्वांनी एकत्र मिळून केला असता तर आपल्या इंग्रजांना भारतावर कधीही राज्य करता आलं नसतं. परंतु आपण गुपचूपपणे त्यांची गुलामगिरी सह सहन करत राहिलो आणि दीडशे वर्ष राज्य करायला भाग पडलो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा मटका नावाचा जुगार आहे आणि तो बंदच होऊ शकत नाही असं लोकांचं म्हणणं होतं. परंतु त्या दृष्टिकोनातून कालच मी तुम्ही फोटो बघू शकताय की सन्माननीय एस पी सोमनाथ घार्गे यांना मी अलिबागमधील मटका चालवणाऱ्या एजंटची लिस्ट, मालकांचे नावं सगळी लिस्ट दिलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी कारवाई करण्याचे आश्वासन आम्हाला दिलेले आहे. मी महेश मोहिते साहेब यांचा आभार मानेन की त्यांच्या माध्यमातून काल मला सन्माननीय श्री एस पी सोमनाथ घार्गे यांच्या दालनात जाऊन तिथे माझी कैफियत मांडण्याचा मला मला संधी मिळाली आणि त्या दृष्टिकोनातून अतिशय चांगल्या आणि सुंदर प्रकारचं असं व्यक्तिमत्व, सोज्वळ व्यक्तिमत्व म्हणून मी त्यांच्याशी बोलल्याच्या नंतर, सोमनाथ घार्गे यांच्याशी बोलल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं आणि चांगल्या पद्धतीने हा विषय ते नक्कीच हाताळतील आणि समाजामध्ये ही एक घाण तयार होत आहे मटका नावाच्या जुगाराची, हे साफ करतील. कारण की रायगड ही छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आहे आणि या रायगडमध्ये अशा पद्धतीचे हे काले धंदे चालू जर होत असतील आणि त्याच्या माध्यमातून गरीब गोर जनतेची लूट होऊन जर हे मटका चालवणारे एजंट मालक धनदांडगे होत असतील तर त्याला चाप बसवण्यासाठी आपल्याकडं कायद्याचं राज्य अजूनपर्यंत आहे. हे मटका चालवणारे एजंट आणि मालक यांनी लक्षात ठेवावं, कारण की तुम्ही लोकांना आमिष दाखवता आणि आमिषाला चांगली सुशिक्षित लोक सुद्धा बली पडतात, परंतु पत्रकार या नात्याने ह्या समाजातील अशा जुगार चालवणाऱ्या, आमिषाला बली पडणाऱ्या मटका नावाच्या जुगाराला संपूर्णपणे साफ कसं करता येईल ह्या दृष्टिकोनातून मी ही प मटका हटाव मोहीम चालू केलेली आहे आणि मी निश्चितपणे त्याच्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करत राह राहणार. मी पुन्हा सर्व अलिबाग मतदारसंघातील राजकारण्यांना आवाहन करतो, तुम्ही तुम्हा तुम्ही सुद्धा माझ्यासोबत या आणि ही जी काही जनतेची फसवणूक चाललेली आहे, जनतेचा पैसा वाया चाललेला आहे, लोकांचे कुटुंब उद्ध्वस्त होत आहे, लोकांच्या महिलांचे त्यांच्या मुलांचे तोंडातला घास हे मटकेवाले हिरवून नेत आहेत, कुठलंही काम न करता ते करोडपती होत आहेत, गाड्या घेत आहेत, घोड्या घेत आहेत, बंगले बांधत होत आहेत आणि तुमच्या पाठीमागे पैशाचा तगादा लावून तुम्हाला आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करत आहेत. अशी यांची ही एक मानसिकता झालेली आहे मित्रांनो. त्याच्यामुळे लवकरच या सगळ्या गोष्टीला आळा बसेल असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि येणाऱ्या कार्यकाळामध्ये आपण स्टेप बाय स्टेप, मी तुम्हाला म्हटलं आहे की मी मटका हा जुगार आहे हा तीन स्टेपमध्ये बंद करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्याची एक स्टेप कालच आपण कायद्याच्या बाबतीत ज्या काही आपल्याला गोष्टी करता येतील येतात त्या दृष्टिकोनातून केलेली आहे, ते तुम्ही पाहिलेलंच आहे. मित्रांनो, काल मी पोस्टसुद्धा केलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे मी की काल सन्माननीय एस पी साहेब सोमनाथ घार्गे यांची भेट देऊन त्यांना यादी वगैरे दिलेली आहे. परंतु काल काय घडलं हे तुम्हाला सांगावं या दृष्टिकोनातून हा छोटासा व्हिडिओ ब-, बनवला. पोलीस प्रशासन ह्याच्यावर अतिशय गंभीर आणि गांभीर्याने विचार करून हा मटका नावाचा जुगार कायमचा बंद करेल अशी मला खात्री आहे. कारण की पोलीस प्रशासनामध्ये ती एक ताकद आहे की ही घाण बाजूला करायला पाहिजे आणि आपले पोलीस हे म-, जगामध्ये त्यांची, अ, नावलौकिक आहे, तुम्हाला हे सांगायची आवश्यकता नाही आहे. आणि संपूर्ण देश ज्यावेळेला सुट्टी ज्यावेळेला जाहीर मनवत असतं त्यावेळेला पोलीस प्रशासनाचे माझे पोलीस कर्मचारी हे आपल्या ह्याला सुरक्षा मिळावी म्हणून तिथे चोवीस तास आपल्या ड्युटीवर कार्यरत असतात. त्याच्यामुळं त्यांनासुद्धा माझा सलाम आहे आणि त्यांना माझी विनंती आहे की अशा पद्धतीची घाण हे आपल्या रायगडमधून, अलिबागमधून एक साफ करावी. मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ बनवला. काल जे काही घडलं, मटका नावाची मटका हटाव बंदची मोहीम कशा पद्धतीने मी यापुढे चालू करतोय, कशा पद्धतीने मला अनुभव आले ते तुमच्यासोबत थोडेसे सांगावं म्हणून हा व्हिडिओ बनवला. इथेच थांबतो. जर का मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.